जय महाराष्ट्र. आज महाराजात आपल्याला आपल्या टरबुजावर फवारा. तर काढली आपली निंजान, चाललो दीडशे स्पीडनं वावरात. घेतलं मग पाठीवर पंपन, चाललो आता फवारा माराले. आलो पहिले टाकी घेतली मग भरून, टाकी भरून मग आलो आपल्या हरभऱ्याच्या वावरात. इकडे पाहिले स्प्रिंकलर रस्त्यावर सगळेच चालू होते. आज मारायचं होतं आपल्याला इन्फ्यूज औषध आपल्या टरबुजात. मोवाच्या माशा यासाठी मारलं बा हे औषध. याचा वास तर निंबू सारखाच होता. घेतलं मग भरून पंप, टाकलं मग पंपात औषध, घेतलं पाठीवर पंपन, चाललो आता फवारा माराले. चालू आहे मग फवारा. असं आहे आपलं सध्या टरबूज. पंप खतम झालं, चाललो मग डबल भराले. पंपात पाणी टाकलं आणि बम फेस येऊ राहिला या औषधानं. फवारा झाला आणि मग चाललो आपण वावराच्या रस्त्यानं धनजले. आपल्याला आणायचं होतं युरियाचं कट्ट. पाच सहा कृषी केंद्र पाहिले रे बा, मग सापडलं आखरी युरियाचं कट्ट. युरियाचं कट्ट घेऊन मी आलतो डायरेक्ट वावरात. वावरात आलोच आहे तर म्हणलं फेकूनही देऊ ना. दिला साबण युरिया फेकून. मग युरिया तर झाला रे बा फेकून, पण एवढ्या थंडीत बी घाम येऊ राहिला. युरियानं पुरे कपडे बी पांढरे पांढरे झाले. थोडासा युरिया उरला होता, मग कडावाले बी फेकून द्यावा म्हणलं. कडावाले युरिया फेकल्यावर स्प्रिंकलरच्या इकडे पाहिलं तर स्प्रिंकलर तर बंद होते. काय झालं लवकर पाहून या म्हणलं. तर विहिरीवर आलं तर विहिरीचं पाणी तर तुटलं होतं. मग दिल्ली मोटर बंद करून विहिरीवर आलोच होतो तर घेतलं मग लाईट लावायचं पंप. त्याचाही बी एका इकडला बेल्ट तुटला होता, एकाच इकडे पळू राहिलं ते. रात्र झालती, दिल्ली मग आपली लाईट लावून लाईट बा कशी चमकू राहिले. रात्री अकरा वाजता फोन आला रोशन दादाचा, ट्रीप आहे म्हणे, आपल्याला जावं लागते म्हणे, कट्टे भराले. चाललो मग आम्ही या पाणीच्या रस्त्यानं. भरली मग गाडी, ऐंशी कट्टे होते गाडीत, गाडी झालती फुल. एवढ्या चांगल्या रस्त्यानं बी लपकत जाय रे बा गाडी, गाडीत वजन जास्त होतं ना. भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब नक्की करून ठेवा.